तुझी सुपारी फुटते लग्नाची.
नशीब अशी बोललीस लग्नाची.
नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे स्पेशल. तर आता आम्ही चाललो आहे मुंबईला. मुंबईला चाललो आहे आम्ही साखरपुड्यासाठी. तर इकडे तन्वी आणि मी आम्ही दोघीच चाललो आहे. पहिला आम्ही जाणार जोगेश्वरीला आईच्या इथे, तिथून मग आम्ही साखरपुड्याला जाणार आहोत, कारण दुसऱ्या दिवशी साखरपुडा आहे. तर साखरपुडा आहे आत्याच्या मुलाचं, प्रशांतचं. तर त्यासाठी आम्ही सकाळीच निघून तयार झालेलो साखरपुड्याच्या दिवशी. इकडे आई, दादा, मी आणि तन्वी आम्ही ट्रेननी न जाता आम्ही जाणार आहोत. ओला बुक केलेली, तर कारनी जाणार आहोत. आणि आम्ही जास्त गर्दीतून ट्रेनचा प्रवास अवॉइडच करतो. तर इकडे तन्वी, मी, आई आम्ही ऑलमोस्ट दुपारी एक दीड वाजता नालासोपाऱ्याला पोहोचलेलो, कारण साखरपुडा तिकडे होता. तर इकडे मी माझ्या मावस सासू आहे तिच्या घरी आलेले. इकडे आम्ही तयार वगैरे झाले. इकडे तुम्ही लुक माझा पाहू शकता, कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे तन्वीही घागरा चोली घातलेली तन्वीने आणि मला विचारत होती, मम्मी हे खूप खाली आहे तर मला ॲडजस्ट करून देते. इकडे आपला नवरदेव रेडी होते, तुम्ही पहा.
तर इकडे टायमिंग तुम्हाला सांगते, चारचा टायमिंग होता तरी आमचा अजून नवरदेव रेडी नाही आहे. इकडे सगळं आत्या वगैरे सगळे रेडी होत आहेत. आणि मुंबईची रूम तुम्हाला माहितीच किती लहान असतात, तर तिकडे सगळे गडबड गडबड चाललेली, सगळे नटापटा करत होती. तर इकडे मी प्रशांतला विचारलं नरवा बनून कसा वाटतोय, तर त्याचं उत्तर ऐका.
अरे बाप, नीट सांग ना, तुम्ही असंच अपलोड करेल.
असंच आपलं
असं अपलोड करू ना, चालेल ना? वय रे.
कोडिंग मध्ये बोलायचं, काय बोलायचं लोकांना समजलं नाही पाहिजे काय बोलतो.
हा. अच्छा ठीक आहे.
मग
अति नाही वाटत आहे.
अरे जबरदस्त माणूस वाटतो मी, माहिती आहे का?
एकदम भारी भारी आलेले आहेत आणि मी एकदम गोल्डन गोल्डन झालेला आहे.
सगळे सगळे इथं बुक आहेत आणि तरी पण डोळे.
एक नंबर भाई.
मला पण पोरी बघायची आहे.
वडापाव किती दिवस खायचा, आम्हाला बर्गर खाऊस वाटतोय आज.
हा,
मला अजून अर्धा तास आहे पोरी बघण्यासाठी.
ओके, अजून पण टाइम आहे. तुझ्या बरोबर ती रील बनवायला पाहिजे.
हम्म.
तर इकडे तुम्ही पाहू शकता एंट्रन्स, इथनं गणपती बाप्पाचं मस्तपैकी मूर्ती होती, खूप सुंदर वाटत होतं. आणि जर डेकोरेशन खूप छान केलेलं. इकडे मी वेटिंग करत होतो, कारण ऑलरेडी एक लग्न तिथे झालेलं, तर त्याचं सगळं ते निघणार होती पाहुणे तिथून. तर आमचं चारचं टायमिंग होतं, पण साडेचार पावणे पाच झालेले त्यांना निघे निघेपर्यंत. तर इकडे तुम्ही हॉल पाहू शकता, डेकोरेशन पाहू शकता, खूप मस्त केलेलं डेकोरेशन वगैरे. आणि थोड्याच वेळात इकडे सगळी माणसं आल्यानंतरला मग एकत्र बसून साखरपुड्याची विधी करणार होते. तर पुढे तुम्ही पाहालच.
तर इकडे तुम्ही पाहू शकता सर्व माणसं जमलेली. इथे जेवढे मोठी त्यांची घरची माणसं पुरुष मंडळी असते ते एकत्र असे बसतात. आणि त्या साखरपुड्याच्या आधी इथे सुपारी फोडली जाते. तर त्याचा पहिला कार्यक्रम होणार सुपारी फोडण्याचा आणि त्यानंतरला मग साखरपुड्याचा कार्यक्रम केला जाईल. तर इकडे त्यांच्याकडची माणसं पहिलं त्यांचं नाव वगैरे सांगून, मुला मुलीचं नाव सांगून कार्यक्रमाला सुरुवात करतात. त्यानंतरला त्यांची सुपारी फोडली जाते. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग शेवटपर्यंत पहा. इकडे नवरदेव बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि त्याला खूप
घाई सुटलेली की चला पटापट पटापट करा, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला. तर इकडे तुम्ही पाहू शकता इथे ओटी तयार केली जाते नवरीची. जेव्हा साखरपुड्याला तिची ओटी भरली जाते, ही फळांची आणि भाज्यांची आणि नारळाची अशी सगळ्या प्रकारच्याची ओटी एक केली जाते आणि ती तिला कमरेला तिच्या म्हणजे ओटीशी बांधली जाते. तर तिची इकडे तयारी चालू आहे, कारण मग नंतरला लेट नको व्हायला म्हणून. तर इकडे आता तुम्ही पाहू शकता दोघांना उभं करून त्यांची पसंती आहे की नाही ते विचारलं आणि इकडे त्यांची सुपारी फोडली जाईल.
तुझी सुपारी फुटते लग्नाची.
नशीब अशी बोललीस लग्नाची, नाही तर मला वाटलं माझी सुपारी.
माझी तुझी फोडायला सांगते आता याच्यावर. ते सुपारी ठेवलेली आहे, आता ती फोडणार. हे मी माझ्या लग्नात बघितली होती. बघून घ्या.